देश का नेता कैसा हो? देश का करायचं काय? पडळकर कुत्र्याचं करायचं काय? जयंत पाटील साहेब, तुम आगे बढ़ो. महायुती सरकारचं करायचं काय? आगे बढ़ो. जयंत पाटील साहेब, तुम आगे बढ़ो. जयंत पाटील साहेब, तुम आगे बढ़ो. देश का नेता कैसा हो? देश पडळचं खर्च करायचं काय? फडणवीसचं करायचं काय? या पडळकरला पाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पडळकरचं करायचं काय? या भिकारचोट पडळकरचं करायचं काय? फडणवीस, फडणवीस, या पडळकरचं करायचं काय? जयंत पाटील साहब, तुम आगे बढ़ो. जयंत पाटील साहब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. देश का नेता कैसा हो? देश का नेता कैसा हो? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
आज बोलो. आज राष्ट्रवादी काँग्रेस शहर आणि ग्राम ग्रामीणच्या वतीने आज निषेध आंदोलन <clears throat> आयट्यावर घेण्यात आलेलं आहे. गोपीचंद पडळकर यांना हरामखोरांना आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेबाचा आणि त्याचे पिताजीचा अपमान केलेला आहे. त्यासाठी हे सगळे महाराष्ट्रामध्ये सगळे पंच्याण्णवच्या वरी लोक नाराज झालेले आहेत. ते त्याचे बीजेपीचे लोक असतील, जे मादरचोद आहेत, त्यांना लावून दिलेलं आहे. ते फडणवीसची हिंमत नाही आमच्या नेत्याबद्दल बोलायची, तर असे फालतू कुत्रे लावून आणि दोन चार माणसं ते कुत्रे आहे, सगळ्याला माहित आहे. महाराष्ट्र लोक संस्कृती खराब करायचं काम करत आहे आणि महाराष्ट्रामध्ये दंगल घडवण्याचं काम हे लोक करत आहे दोन हजार चौदा पासून. आम आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेबाबद्दल जे म्हणला, त्या त्याला आमचे लोक टाइम आल्यावर बरोबर सबक शि- शिकल्याशिवाय राहणार नाही. आणि आज जे शेतकऱ्याची जी हालत आहे देशामध्ये बघा, महाराष्ट्रामध्ये बघा, ते न्याय देऊ शकत नाही. मुख्यमंत्री शेतकऱ्याला पैसे देऊ शकत नाही. या सगळे पूरग्रस्तामध्ये जे शेतकऱ्याचे केळीचे बाग असू द्या, सोयाबीन असू द्या, जे बी आहे, मूंग असू द्या, ऊस असू द्या, सगळा खराब होऊन चालला. यांना या शेतकऱ्याच्या सगळ्याची आमची मागणी होती, पन्नास हजार रुपये हेक्टरीना पैसे द्या. याला तरतूद होणार गेली. ते लाडकी बहीण योजनाची घोषणा मोठी करून टाकली, मात्र त्यालाही पैसे देणार गेले, कुणाला पैसे देणार गेले. हे गव्हर्नमेंट बिलकुल फेल झालेला आहे. आणि सगळे गुजरातला यांना सगळे जे कंपन्या गुजरातला नेलेल्या आहे. हे हे निव्वळ जे आहे तर हे गव्हर्नमेंट फेल झालेली आहे. त्यासाठी ते काहीतरी लावून द्यायचा आणि काहीतरी दुसरा वे- वेगळा करायचा, ते जोडे कायचे धंदे त्यांना जे केलेले आहे, त्याला आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून बरोबर तसंच उत्तर देण्यात येईल आणि जोडे मारण्यात येईल त्याला. जय हिंद, जय राष्ट्रवादी.